आपण पाहताय Lokpriy News, सत्य असेल तेच दिसेल. टूर्स अँड ट्रॅव्हल व्यवसायातून भरघोस उत्पन्न मिळवून देतो असं पोलीस लाईन येथील घर खाली करून देण्यासाठी मदत करतो असं आमिष दाखवून एका महिलेची तब्बल 74,67,654 रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी वासंती सूर्यकांत येळे, राहणार सदिच्छा हाऊसिंग सोसायटी, माशाळ वस्ती, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून स्वप्नील बाबूराव काळे, राहणार कविता नगर, पोलीस लाईन, सोलापूर याच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. फिर्यादी व आरोपी यांची ओळख डिसेंबर 2020 पासून असून आरोपीनं फिर्यादीचे वडील वारल्यानंतर पोलीस लाईन येथील घर खाली करावे लागणार असल्याचं सांगून मदतीचं आश्वासन दिलं. तसेच टूर्स अँड ट्रॅव्हल्स व्यवसायासाठी चारचाकी वाहनाची आवश्यकता असल्याचं सांगत व्यवसायातून मिळणाऱ्या उत्पन्नातून वाहनाचे हप्ते व नफा देण्याचं आमिष दाखवून फिर्यादीचा विश्वास संपादन केला. त्यानंतर आरोपीनं फिर्यादीकडील सोने फायनान्स कंपन्या व इतर सोनारांकडे गहाण ठेवण्यास भाग पाडलं. तसेच वेळोवेळी विविध बँकांमधून कर्ज काढण्यास लावून एकूण 74,67,654 रुपये इतकी रक्कम उकळल्याचा आरोप फिर्यादीनं केला आहे. सदर गुन्हा दिनांक 5 जानेवारी रोजी रात्री 11 वाजून 40 मिनिटांनी नोंदवण्यात आला असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक गायकवाड करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.